हिवाळा आहे, सीझनचे पहिले गाजर मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत, तर सिजनचा पहिला गाजर हलवा झालाच पाहिजे. तर आज आपण साधनाज रेसिपीवरती स्पेशल असा शाही गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत, ते सुद्धा खूप साऱ्या टिप्ससोबत किंवा ट्रिक्ससोबत. बऱ्याच जणांना कंबरदुखीचा त्रास असतो, गाजर किसणं शक्य नसतं, तर हा हलवा आपण गाजर न किसता किंवा गाजराचा किस न वापरता बनवणार आहोत किंवा बरेच जण खवा वापरून सुद्धा बनवतात. तर आपल्या घरी खवा असेलच असं नाही किंवा ॲवेलेबल नसतोच शक्यतो. तर खवा न वापरता काय वापरायचं आहे किंवा खव्यासारखी चव येण्यासाठी काय वापरायचं आहे ही एक खास टीप आपण यामध्ये सांगतोय आणि खूप साऱ्या टिप्ससोबत आज आपण हा शाही गाजर हलवा पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुया सुरुवात करूयात. अगदी सोप्या पद्धतीने शाही गाजर हलवा कसा बनवायचा तो पाहूयात. तर गाजर हलवा बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. कढई किंवा पॅन बऱ्यापैकी मोठा घ्यायचा जेणेकरून छान परतता येतो हलवा किंवा गाजर. आणि मी इथे एक चार चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. अशा प्रकारे थोडंसं वरतून टाकायचं जेणेकरून कढई छान ग्रीस होते आणि गाजर टाकल्यानंतर गाजर पटकन चिकटून बसत नाही किंवा करपत नाही. तर अशा प्रकारे चार चमचे साजूक तूप टाकून झाल्यानंतर मी यामध्ये टाकत आहे काही सुकामेवा. तर मी काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत किंवा कट करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं असेल तर तुम्ही यामध्ये अक्रोड किंवा पिस्ता अशा प्रकारचे वेगळे ड्रायफ्रूट्स टाकलात तरीही चालेल. एखाद मिनिटभर आपण हे ड्रायफ्रूट्स छान परतून घेणार आहोत. तसं ड्रायफ्रूट फ्राय करून घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला असं आवडत नसेल तर कच्चे ड्रायफ्रूट्स टाकलात तरीही चालेल, पण एक क्रंचीपणा येतो किंवा क्रंचीनेस येतो आणि दाताखाली आल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स खूप छान लागतात. त्यामुळे मी अशा प्रकारे तुपामध्ये छान तळून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये टाकून घेऊयात गाजर. तर मी इथे गाजर न किसता वापरलेला आहे, म्हणजेच हा गाजर मी मिक्सरमध्ये छान मिक्स करून घेतला आहे किंवा छान मिक्सरमध्ये लावून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. तर साधारण मी अर्धा किलो गाजरं घेतलेली होती, त्यावरची सालं काढून घेतलेली आहेत. एका पिलरच्या साहाय्याने वरची सालं किंवा जे केस असतात ते पूर्णपणे काढून घ्यायचे, जेणेकरून मऊसर किंवा नाजूक असा हा गाजर हलवा होतो आणि चवीलाही तितकाच सुंदर होतो.
अजिबात टाळायचं नाही आहे. वरची केस किंवा सालं काढून घ्यायची आहेत आणि मिक्सरला अशा प्रकारे ओबडधोबड फिरवून घ्यायचे. आता आपण हा गाजर हलवा किंवा हा गाजराचा किस छान परतून घेणार आहोत तुपावरती. जवळपास एक आठ ते दहा मिनिटं छान हलवून हलवून परतून घ्यायचा आहे. गाजराचा हलवा म्हटलेला आहे, हलवून हलवून बनवला तरच खूप छान होईल किंवा छान मस्त तो फुलेल. तर अशा प्रकारे छान परतत असताना तुम्ही या इथे पाहू शकता, जसं जसं परतत जाल तसं तसं गाजराचा रंगसुद्धा किती मस्त होत आहे किंवा मस्त असा केशरी भडक असा रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर एक आठ ते दहा मिनिटं आपल्याला हा गाजराचा खीस छान मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे, अजिबात घाई करायची नाहीये. एक दहा मिनिटं मी हा किस परतून घेतलेला आहे. गाजराचा कच्चेपणा पूर्णपणे दूर झालेला आहे. आता मी यामध्ये टाकलेला आहे दूध. तर मी इथे यामध्ये एक कप भरून दूध टाकलेलं आहे. त्यामध्ये मी दुधावरची सायसुद्धा वापरलेली आहे. तर हीच आहे खव्याची रिप्लेसमेंट. आपल्याकडे खवा असेलच असं नाही किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल नसतोच. तर मी यामध्ये दुधाबरोबरच दुधावरची साय वापरलेली आहे ॲज अ खवा किंवा मलाई, यामुळे खूप छान अशी चव येते. तर आता आपण दूध टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे दूध टाकल्या टाकल्या हा हलवा पांढरटसर किंवा व्हाईटिश असा रंगाचा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा पूर्णपणे लालसर होईपर्यंत किंवा पहिले जसा झाला होता केशरी तसा होईपर्यंत आपण झाकून ठेवून एक चार ते पाच मिनिटं छान याला वाफ काढून घेणार आहोत किंवा हा गाजर शिजवून घेणार आहोत. जवळजवळ एक सहा ते सात मिनिटं हा गाजर मी शिजवून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. आहा, इतका सुंदर सुवास सुटलेला आहे आत्तापासूनच गाजराचा किंवा गाजर शिजलेला. गाजर शिजल्यानंतर सुवास यायला लागतो, ही एक ट्रिक तुम्ही लक्षात ठेवू शकता गाजर शिजल्याची. तर या इथे पाहू शकता यामधलं पूर्ण मॉइश्चर आटलेलं आहे किंवा नाहीसं झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये टाकूयात साखर. अर्धा किलो गाजरं होती तर त्यासाठी मी इथे पाऊण वाटी भरून किंवा पाऊण कप भरून साखर टाकत आहे. आता इथे परत तुमची चॉईस आहे कसा तुम्हाला हवा आहे. खूप गोडसर हवा असेल थोडीशी जास्ती वापरला तरीही चालेल, थोडंसं कमी गोड हवंय, मीडियम हवंय तर एवढंच तुम्ही प्रमाण टाकू शकता. आता बरेच जण यामध्ये वेलचीचं विचारतील, तर गाजराला एक त्याची अशी परफेक्ट किंवा स्पेसिफिक चव असते, यामध्ये वेलची किंवा जायफळ वापरण्याची गरज नाहीये. हा हलवा असाच छान लागतो किंवा परफेक्ट चव येते. आता या गाजरामध्ये साखर टाकल्यानंतर मॉइश्चर सुटायला सुरुवात होते, तुम्ही पाहू शकता, किंवा पाणी सुटायला सुरुवात होते आणि चकाकीही यायला लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता, कारण दूध टाकल्यानंतर हा हलवा व्हाईटिश झालेला होता. तर आता साखर टाकर टाकून झाल्यानंतर तुम्ही या इथे पाहू शकता हलकसं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. पण आता या स्टेजला यावरती आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाहीये. मीडियम टू हाय फ्लेमवरती एक पाच ते सात मिनिटं हा हलवा असाच परतून परतून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधलं पूर्णपणे मॉइश्चर आटून जाईल किंवा नाहीसं होईल आणि हा गाजर हलवा रेडी होईल.
छान यामधलं साखरेचं पाणी आटल्यानंतर मी यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि हे मनुके टाकून घेतलेले आहेत. मनुके तुम्ही तुपावरती सुद्धा परतून घेऊ शकता, पण असेच टाकलात तरीही छान लागतील. तर हा गाजर हलवा आता तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये अजिबात मॉइश्चर राहिलेलं नाहीये आणि छान असा परफेक्ट हलवा तयार झाला आहे. रंगही किती मस्त आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करून पहा. खूप छान असे गाजर आलेले आहेत मार्केटमध्ये आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान सीझनल रेसिपीसोबत.